लाच स्वीकारल्याप्रकरणी दोघांना चार वर्षाची शिक्षा. प्रलंबित पगार, बक्षीस बिल व उर्वरित रक्कम काढण्यासाठी तेवीस हजाराची लाच स्वीकारल्याप्रकरणी दोघांना जिल्हा न्यायाधीश तीन योगेश राणे यांनी चार वर्षाची शिक्षा व पन्नास हजाराचा दंड ठोठावला. संतोष जनार्दन ठाकूर, तत्कालीन वरिष्ठ श्रेणी लिपिक, भविष्य निर्वाह निधी पथक, उमेश प्रकाश काळे, दोघे राहतात Solapur, असे शिक्षा झालेल्यांची नावे आहेत. उमेश काळे श्री महालक्ष्मी प्रशालत प्रयोगशाळा परिचर आहेत. दोघांना तक्रारदाराकडून प्रलंबित पगार, बक्षीस बिल व उर्वरित रक्कम काढण्यासाठी लाच स्वीकारल्याप्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात दोन हजार सोळा सालात गुन्हा दाखल झाला होता. साक्षी व पुराव्याच्या आधारे न्यायाधीशांनी दोघांना शिक्षा सुनावली. सापळा व तपास अधिकारी म्हणून D Y S P Ganesh Javadwad, पैरवी अधिकारी म्हणून गणेश कुंभार, कोर्ट पैरवी अंमलदार सहाय्यक पोलीस फौजदार S V Koli, police Naik Santosh Narote, A P P म्हणून दत्ता पवार यांनी काम पाहिले.